माता की। है। आवाज के में दाला है। भारत माता की आवाज कमी झालाय भारत माता की, आजच्या या महायुतीच्या महामेळाव्यासाठी सव्वीस दिवस अकरा तास आणि तीस मिनिटांनी होऊ घातलेल्या या लोकसभेच्या स्मिताताई यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या महायुतीचे सर्व घटक पक्षातले सर्व पदाधिकारी खर तर नाव घेणं अगत्याच आहे पण खास करून या महायुतीतले तीनही मंत्री गिरीश भाऊ गुलाब भाऊ आणि दादा आदरणीय माजी खासदार दोघ माजी खासदार आमच्या चिमन हवा की ज्या ठिकाणी बकरे मिळतात असं आता आम्हाला कळालं ते बकरे मिळण्याचं ठिकाण असलेले हवा राजूमामा किशोर किशोर काळकर काळकरजी किशोर आप्पा माजी आमदार जी बावीसकर आणि ज्यांनी फेटे बांधायचा व्यवसाय आता चालू तर कळालं ते संजूभाऊ पवार अजय भाऊ भोळे आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी महाराज दळकेकर उज्ज्वलाताई निलेश दादा रावसाहेब जिभू वासुदेवजी पाटील अभिषेक भाऊ रोहित दादा निकम राजू भाऊ आरपीआयचे सरिताई माळी घनश्याम भाऊ अग्रवाल जमीलबाई देशपांडे आशिषजी सोनवणे आनंदजी खरार पोपट तात्या अनिल भाऊ वाळकपौर गणेश भाऊ सोनवणे आपले राजूभाऊ आरपीआयचे कवाडे गटाचे संपर्क प्रमुख दिलीपजी सोनवणे ने, ज्ञानेश्वर महाजन रवींद्रजी पवार आबा पवार प्रकाश आप्पा कितकितई जयश्रीताई भारतीताई रेखाताई अभिलाषाजी रोकडे कुंदन भाऊ संगीताताई गवळी सर्वच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर याच ताकदीचे खऱ्या अर्थाने ज्यांच्या भरोशावर आपण ही लोकसभा काबीज करणार आहोत तिथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हजार दोन हजार मतांचा गट्टा कोणी पाच हजार कोणी जिल्हा परिषद कोणी पंचायत समिती उद्याचं पार्टीचं प्रत्येक पार्टीचं भविष्य असलेला इथला कार्यकर्ता पत्रकार बांधवांना भगिनी खरं तर या सव्वीस दिवसांनी हो घातलेल्या या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक मान्यवरांनी मनोगथ व्यक्त केली पण मला अजून असं वाटतं की हे इलेक्शन काही गल्ली पातळीवरच नाही ना ना हे गाव इलेक्शन नाही हा पंचायत समितीचा जिल्हा परिषदेचा स्थानिक राजकारणाचा विषय नाही स्वेता आपल्याला देशाच्या पॉलिसी डिसिजन जे घेणार आहेत त्या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवण्याचं हे इलेक्शन आहे ही निवडणूक आहे आणि म्हणून जो कोणी उमेदवार असेल तुम्ही त्याला विचारा की बाबा तुम्ही काय करणार तुम्ही या लोकसभेचं प्रतिनिधित्व करताय खर तर जरी आपला विरोधी उमेदवार असला परंतु मला असं वाटतं की पारोळ्याचे लोक आम्हाला खूप चिमना तुमच्याकडे बोन वाटायचं हुशार आहे परंतु बळीचे बकरे कधी बनायला लागले हेच आम्हाला कळालं नाही परंतु राजकारणाच्या पलीकडे बावांना इलेक्शन देशाचं आहे आज तुम्ही बघा मोदीजींनी काय केलं आज रोडचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघतोय आज पाच हजार किलोमीटरच्या पेक्षा जास्त रस्ते मोठ्या प्रमाणात नॅशनल हायवेज बनतात आपण पाहिले जो जळगाव चाळीसगावचा हायवे होता त्याला यायला आपल्याला किती वेळ लागायचा म्हणजे देशभरातले तिथं जळगाव चाळीसगाव इथून तुम्हाला समृद्धी हायवे असेल किती हायवे इन्फ्रास्ट्रक्चर असतील तिथे बनण्यात आले रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघतो कधी काळी आपण जर रेल्वेला जायचो तर कधी वेटिंग असायचं कधी नाव कन्फर्म व्हायचं कळायचं नाही आता रेल्वे कुठल्या स्टेशनला असल्यापासून तर रेल्वे स्टेशनला गेल्यावर आपण अगोदरचा दोन हजार चौदा अगोदर काळ बघा नाकाला रुमाल लावायची वेळ यायची आणि आजचा काळ बघा स्वच्छ सुंदर आपण फाईव्ह स्टार ज्या टीव्ही मध्ये आपण पिक्चर मध्ये बघायचो आमिर खानच्या गाडीने त्या ट्रेनने जायचं ती हिरोईन जायची गाणं शूट व्हायचं त्या रेल्वे आपल्या मुलींच्या काळात आपण पाहतोय वाले तो हो तो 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 आज इथे पाणीवाले बाबा आपल्याला बसलेत प्रत्येक घराला डोक्यावरचा हंडा कमी झाला पाहिजे माझी माता भगिनी शहर पहिले होत होते परंतु ग्रामीण भागाच्या खऱ्या अर्थाने जर विकास जर कोणी केला असेल तर या मोदीजी केला आज हरघर जल ही संकल्पना त्यांनी आणली हा विचार कधी कोणाच्या मनात राज्यकर्त्यांच्या देश चालवण्याच्या मनात कधी आला नाही बाबांनो खऱ्या अर्थाने इलेक्शन ज्या दे, ज्या नेतृत्वाने आपल्याला प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवलं प्रत्येकाला पाणी पाहण्याच्या घेतली त्यासाठी ही निवडणूक आहे भविष्याच्या काळात बरेचसे मोठे बदल होणार आहे भारतीय जनता पार्टीने संकल्प चित्र जारी केलं आहे आपण ते आवर्जून वाचलं पाहिजे आणि मागच्या कार्यकाळात काय झालं ते पण बघितलं पाहिजे जवळजवळ मागच्या मॅनिफेस्टो मध्ये पंच्याहत्तर असा जाहीरनामा त्या गोष्टी होत्या त्यातल्या पंच्याण्णव टक्के यांनी पूर्ण केल्या हे देखील वस्तुस्थिती बघितली पाहिजे आणि विरोधक या गोष्टीवर आज चर्चाच करायला तयार नाही राहुल बाबा कुठेतरी देश पातळीवर कुठे फिरता कुठे बोलता कुठे चालता काय बोलता तेच कळत नाही खरंतर राहुल बाबाची परिस्थिती खूप वेगळी झाली आहे आणि या इंडिया आघाडीची परिस्थिती अशी झाली की बापात बाप नाही लेखात लेख नाही अशी परिस्थिती झाली आहे त्यांच्यामध्ये नेता कोण अजून यांना ठरवता येत नाही ग्रामपंचायतीला आपण ज्यावेळेस लढवतो त्यावेळेस आपण साधा विचार करतो सरपंच कुठल्या पार्टीचा नाही आपलं त्यांना काम लिहिे आपण सरपंचांना बाजू राहिलं पाहिजे यांचे उमेदवारच पूर्ण उभे नाही हे देशाचं नेतृत्व कसे करू शकतील भावांनो हा देखील विचार आपण केला पाहिजे कोणी म्हणत इंडिया आघाडी आता असं पसरवते की आता हे संविधान बदलणार आहे आणि ज्या माणसाने या संविधानाच्या भरशावर आज चायवाला एक देशाचा पंतप्रधान झाला तो माणूस या देशाचं संविधान कधीही बदलू शकत नाही हे स्वतः मोदीजींनी अनेकदा हे सांगितलेलं आहे हे राजकीय भाषा करता फक्त काहीतरी संभ्रम निर्माण करायचा काहीतरी लोकांमध्ये काहीतरी टिंकी सोडायची भावांनो आपण ह्या गोष्टी देखील लक्षात आणून दिल्या पाहिजेत आणि मुळात सुप्रीम कोर्टाने स्वतः हा निर्देश दिला आहे की कॉन्स्टिट्यूशन ऑफ आप म्हणजे आपण जे संविधान आहे त्याचं बेसिक स्ट्रक्चर चेंज करता येणार नाही आता कधी सर्वोच्च न्यायालयाने जर हा निर्णय दिला आहे तर हा प्रश्न येतोच कुठे हा प्रश्न फक्त ज्यांच्या ज्यांच्या राजकीय पुढच्या धोक्यात आहे त्यांना वाटत त्यांना सांगायचं मुसलमान भेटला की मुस्लिम धोके मे आहे दलित भेटला की दलितांना सांगायचं की आता संविधान बदलणार आहे जातीपातीचा द्वेष वाढवायचा मला असं वाटतं की आपण जर योजना बघितल्या असतील ज्यावेळेस घराघरात पाणी गुलाब गुलाबवनच्या माध्यमातून आपण पाहतोय त्यावेळेस कधी असा विचार केला नाही की के हाय पाणी दलित पिणारे का मुस्लिम पिणारे या सर्व देशातल्या प्रत्येक माणसासाठी तो निर्णय झाला मोदीजींनी कुठलाही निर्णय घेतला असेल रेल्वेचा निर्णय घेतला असेल आज बॉर्डरवरच्या सिक्युरिटीचा निर्णय असेल आपण सोलरचा निर्णय असेल मुद्रा लोनचा विषय असेल प्रत्येक गोष्टीमध्ये बदल करताना आपण पाहतोय पहिले अगोदर कर्ज घ्यायचं असेल तर धंदा लोकांना कर्ज मिळायचं मुद्रा लोनचं दहा लाखावर वीस लाखावर केलं आज आपण सोलरची पॉलिसी पाहतोय की ग्रीड ला कनेक्ट करून प्रत्येक घराघरावर रोड टॉप सोलर द्यायचं की भविष्यात झुरो मीटर रेडिंग आलं तर शून्य मीटर कसं करता येईल या माध्यमातून स्वयंपूर्तीकडे वीज निर्मिती आज आपण करताना पाहतोय आपण आज पाहतोय की फुलांच्या संदर्भात रस्ता इन्फ्रास्ट्रक्चर करत असताना कोल्ड स्टोरेजला मोठ्या प्रमाणात अनुदान मिळत आहे पाहून ह्या पॉलिसी बघा ही काही गल्लीतच इलेक्शन नाहीये हे गाव वाड्याचं इलेक्शन नाहीये हा देश पातळीवरचा निर्णय होतो त्यावेळेस मोदीजी असं कधीही विचार करत नाही की हिंदू को म्हणतो मुस्लिम को म्हणतो इसको म्हणतो उसको मत दो विचार करताय भारतासाठी मला करायचंय आणि पूर्ण जी पॉलिसी येते ती सर्वांसाठी समरूप असते एकरूप असते आपण येणाऱ्या काळात ज्ञानविरेच्या संदर्भातली पॉलिसी लोकांना सांगितली पाहिजे पी एम किसानच्या संदर्भात जो को कोणी शेतकरी असेल मला पहिल्यांदा पेन्शनची योजना केली आपल्याला हे सांगावं लागेल आपल्याला पुन्हा पुढचे पाच वर्षे पी एम किसान पाहिजे असतील तर मोदीजींना पुन्हा आणावं लागेल रोडचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं असेल तर मोदीजींना पुन्हा आणावं लागेल हर घर जलचे योजनेचे पूर्णत्व द्यायचे असतील मोदीजींना पुन्हा आणावं लागेल भावात याही पलीकडे माझ्या माता भगिनींना बचत गटाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने स्वयंपूर्तीकडे नेण्याचं काम जर कुठल्या पंतप्रधानांनी केलं असेल तर या मोदीजींनी केलं पाहिजे हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे लखपती दीदी हा कन्सेप्ट कधी कोणाला कळला नाही ना, एक करोड दिदींना लखपती केलं दिदी पुढच्या टप्प्यात तीन करोड महिलांना लखपती दीदी करायची संकल्प संकल्प मोदीजींनी घेऊन चालला आहे त्यावेळेस जात पात गट धर्म कधी ते बघत नाही आणि हा देश बदलवण्याची आपल्या मागे संधी आहे आपल्या हातातली ही संधी आहे जे कोणी येतील त्यांना तुम्ही विचारा अरे हो बाबा आम्ही तुमच्या मागे राहू पण तुम्ही करणार का माझा त्यांना सवाल आहे की आपण आपला विजन तुम्ही जनतेसमोर मांडावा पाच वर्षाच्या कार्यकाळात मागच्या वेळेस तुम्ही जे निवडून आलात ते मोदीजींच्या नावाने निवडून ना आलात आणि खऱ्या अर्थाने लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असाल तर वस्तू तुम्ही जनतेसमोर मांडा ज्या तिकीटाच्या प्रक्रियेत जे काही झालं आता मी चाळीसगावच्या सांगितलं परंतु आपण जर देशात एवढ्या मोठ्या पद्धतीने काम केलं असेल तर आपण ते देखील जनतेला सांगावं की अधिकृत आकडेवारी आपली अटेंडन्स किती होती आपण लोकसभा मतदारसंघात काय काय कामं केले गुलाब प्रश्न गुलाब भाऊ जे बोलतात मुतारी तरी आहे का मी ती मुतारी शोधतोय भाऊ ती मुतारी मला अजून सापडली नाही या लोकांवर बोलण्यात वेळ वाया घालण्याचा अर्थ नाही वितावा कल छोड दो ती ज्याला म्हणतो की नजर चूक झाली होती त्या नजर चूक आता भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी वरपासून खालपर्यंत सुधारली आहे गिरीश म्हणून आरोप केला जातो अरे ज्या माणसाने तुम्हाला बोट चालवायला शिकवलं ज्या माणसाने तुम्हाला गल्ली पासून दिल्लीला नेलं तुम्ही म्हणता की आम्ही काबील होतो येऊन तर बघा बघून तर बघा अरे बाकी तर सोळा जो मध्ये तुमचे काय होतात तुम्ही सांगा ऑक्टोबरच बघू आपण जेव्हा काय पक्ष पक्षाने मला जो निर्णय दिला पक्षाने सांगितलं की झेंडा उचल तर झेंडा उचलेल पक्षाने सांगितलं निवडणूक लढ ते निवडणूक लढेल पक्षाची बेमानी करणारे अवलाब मंगेश चव्हाणचे नाही दहा वेळेस मी सांगितलं माझ्या बायकोला हे पाहिजेत माझ्या पोरांना हे पाहिजेत हे दिवस गेलेत पार्टीने योग्य निर्णय घेतलाय असं मला वाटतं आणि खऱ्या अर्थाने त्या महिलेवर जो अन्याय झाला होता पुन्हा तो लक्षात आल्यानंतर त्या महिलेला आज पुन्हा तिकीट देऊन खऱ्या अर्थाने महिला सन्मान काय असतो हा भारतीय जनता पार्टीने आज करून दाखवला या राजकारणाच्या पलीकडे भावांनो आपल्याला देश व्यापी हे इलेक्शन आहे आपण बघितलं असेल की चाळीसगावला जळगावला भडगावला पारोळा अंबाने धरणगाव येरंडोर पाचोरा हा विषय नाही मेडिकल कॉलेजच्या संदर्भात भाऊन मेडिकल हा इथं तयार केलं आज मेडिकल कॉलेजच्या संदर्भात काँग्रेसने दोन हजार चौदा नंतर किती मेडिकल कॉलेज केले आजची परिस्थिती काय आहे कितीतरी अशा गोष्टी आहे बॉर्डरवरची सिक्युरिटी तुम्ही बघा आणि खऱ्या अर्थाने हे देशाचं इलेक्शन आहे आपण सगळ्यांना आपण एकच विनंती केली पाहिजे आपण राजकारणातले सर्व जाणकार लोक समजदार लोक आता काहीतरी दिशाभूल करतात आता विकासावर ते बोलतच नाही भाऊ त्यांचे तुम्ही मिळावे बघा अन्याय एक निष्ठता महाराष्ट्राची शान आन पान काहीतरी सांगत बसतात अरे भावांना जर तुम्हाला एवढंच वाटत होतं तुम्ही भारतीय जनता पार्टीकडे तिकीट मागण्यासाठी का पाय पडत होतात तुमचे जर गुंडफळ होत होते तर मला असं वाटतं की हे सोयीचं राजकारण आहे हे सोयीचा राज्यात फार काळ टिकत नाही माझा छोटासा एकच प्रश्न असेल तर पाच वर्षात तुम्ही पन्नास लोकांच्या कामात कधी येऊ शकला अशा लोकसभेच्या कार्यकाळात एक विकासाचं काम दाखवण्यासारखं तुमच्या हाती काही असेल मोदींच्या का तुमच्याकडे काही नव्हतं कालही नव्हतं आजही नाही ना आणि ना उद्याही काही नसेल फक्त मोदी हे नाव तुमच्या सोबत होतं भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता तुमच्या सोबत होता भारतीय जनता पार्टीचं कमाल तुमच्या सोबत होतं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व तुमच्या सोबत होतं म्हणून तुम्ही होता सर्व मित्र पक्ष होते म्हणून तुम्ही होता उद्या काय तुमचे हाल होतील हे चार जून ला तुम्हाला बघायला जास्त वेळ नाही त्याचा जो पिक्चर आहे सव्वीस तास अकरा सव्वीस दिवस अकरा तास तीस मिनिटांनी संपणारा पिक्चर आहे त्या तिकिटाची पिक्चर त्या कुठेही विकली होणार नाही अर्ध्या भावात मिळणारे फटाके पार आमचे एक शिवडे आहेत घेतलेले फटाके अर्ध्या किमतीत तुम्हाला विकावं लागतील एवढंच तुम्हाला आज सांगावं लाग सांगायची गरज आहे आज बऱ्याच माध्यमांना बोलायचं आहे नेत्यांना आपल्याला ऐकायचंय मतभेद प्रयत्न करतील जातीवाल्याला बहुमन की सांगतील यांच्या भोमनकीतले वाद आता मला चवट्यावर आणायचे नाहीये पारोळ्यावाले कदाचित सांगतील तर मला माहिती नाही बहुमनकीतलं मला वैयक्तिक विषयावर जायचं नाही आहे त्यांना लग लावो त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना येणाऱ्या काळात इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिक का आहे निष्ठावान आहे हा पक्षाशी हिमाने इतमारे प्रत्येकाशी काम करणारा हा कार्यकर्ता आहे याचं उत्तर चार तुम्हाला माहिती आहे की काय होणार आहे म्हणून तुम्ही बळीचा बकरा ज्या मित्राला बनवलं त्या मित्राला त्या आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा आपण कमीत कमी इतक्या काहीतरी मार्जिनने कमी पडावं की जेणेकरून तुम्हाला उद्या नगरपालिकेला सुद्धा लढण्याची परमेश्वर ताकद राहू द्यावा पराभव तर निश्चित आहे परंतु आता कार्यकर्त्यांनी ठरवायचं की हा पराभव किती करायचा आहे पाच लाख मतांचा टार्गेट घेतलंय परंतु आपल्याला काम करावं लागेल भाऊ याचं एक छोटस उदाहरण सांगतो सगळेच म्हणतात की पाच लाख पाच लाख मला एक कार्यकर्ता म्हटला मी तर पुण्याला आहे आता मला यायची भी गरज नाही पाच लाखाची माझ्या एका मताने काय होणार आहे चाळीसगावच्या मतदारसंघात भाऊ ओपन पॉलिसी तुम्हाला सांगतो पुला भाऊ अठ्ठावीसशे मतांचा आम्ही आता तपासणी केली की जे बाहेरगावी आहे त्यांना सुद्धा आम्ही मतदानाला बोलवलं पाच लाख मतदान ज्यावेळेस एक एक मतदान जोडाल एक एक व्यक्ती जोडाल एक एक माणूस जोडाल त्यावेळेस आपण पाच लाखाला पोहोचू इथला बसलेला एक माणूस लाखाला ला ना नाही ना ना। तुम्ही आणि मी मिळून हे सगळं शक्य आहे त्याच्यामुळे आपण हातात हात घेऊन काम करूया एवढा संकल्प करूया पुन्हा एकदा प्रचंड मोठ्या मता मताधित्याने निवडायचा निर्धार करूया एवढंच आपण आजच्या या जाहीर मेळाव्याचा संकल्प करूया आज खूप जास्त न बोलता भाऊ गात खूप आणली होती आणि मी पुरावे सगळं बोलतो माझा पुरावा आजपर्यंत मी केलेला आरोप एकही माणूस आजपर्यंत जिल्ह्यात मी फार आरोप पुरावर केले नाही पण ज्यांच्यावर केले त्यांना माझे आरोप आजपर्यंत कोणता आले नाही मी योग्य वेळ आल्यानंतर योग्य ठिकाणी योग्य ठिकाणी आल्यानंतर योग्य लोकांसमोर त्या पिक्चरचा ट्रेलर दाखवणार आहे तुम्ही काळजी करू नका सगळं काही आपल्याकडे आहे एव बोलो था धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र